संविधानाचं लिखाण पूर्ण होण्यास दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले. संविधान तयार करताना ब्रिटिश संसदीय लोकशाहीचा अभ्यास केला, अमेरिकन नागरिक हक्क स्वातंत्र्याचा विचार केला, समानतेच्या फ्रेंच क्रांतिकारी तत्वांचाही अभ्यास केला गेला. आणि खरं म्हणजे अमेरिकेच्या घटनेतून मूलभूत अधिकार घेतले, ब्रिटनच्या राज्यघटनेतून संसदीय लोकशाही, कायद्याचं राज्य, द्विगृही सभागृह कल्पना, फ्रान्समधून स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व आणि दक्षिण आफ्रिका घटना दुरुस्ती तत्व, आयर्लंड मार्गदर्शक तत्व, राष्ट्रपती निवडणूक, कॅनडा संघ राज्य व केंद्र शासन पद्धती, ऑस्ट्रेलिया संयुक्त बैठकीचे तत्व. हे असं अतिशय म्हणजे जगातल्या अनेक देशांचा अभ्यास करून, घटनांचा अभ्यास करून या ठिकाणी जगभरातील सर्वोत्तम लोकशाही आदर्शाचा अभ्यास करून संविधान तयार झालेलं आहे. संविधान सभेने सभापती महोदय स्वातंत्र्य, समान समानता आणि बंधुत्वाच्या आदर्शांना सुसंगत असं संविधान तयार केलं. जात, पंथ किंवा धर्म काही असो, प्रत्येक जण सन्मानाने आणि न्यायाने जगू शकेल याची खात्री आपल्याला संविधानाने दिलेली.